नमस्कार, स्वागत आहे आपलं तीन दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज आहे सहा जून. आज आपण सहा जून, सात जून आणि आठ जून या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे बिहारपासून तेलंगणापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे आणि गुजरातपासून इकडे कर्नाटकच्या मध्य भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा आज सक्रिय झालेला आहे. याच्यामुळे या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रात आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मान्सून थोडाफार कमजोर झालेला आहे, त्याच्यामुळे आजपासून जो पाऊस पडणार आहे तो मेघगर्जनेसह असेल, वळीव स्वरूपाचा असेल. सार्वत्रिक असा पाऊस आजचा आज आज आणि उद्याचा नसेल. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं दुपारच्या बाराच्या बारा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये, तर ज्या भागात कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे असा हा नंदुरबारपासून इकडे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र करत असाच कर्नाटकपर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे याच पट्ट्यात आज पावसाचे ढग सक्रिय होणार आहेत. थोडेफार ढग इकडे रत्नागिरी असेल, रायगड असेल, याच्यानंतर सातारचे काही भाग, या भागात हळूहळू पावसाचे ढग सक्रिय व्हायला लागलेले आहेत. उर्वरित राज्यात सूर्यप्रकाशित वातावरण आहे, कोणत्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय बाकीच्या जिल्ह्यातून नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सहा जूनचा हवामान अंदाज पाहूया, जिल्हा वाईज, त्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर सात आणि आठ जूनचा. आज जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज जास्त पावसाची शक्यता कोणत्या जिल्ह्यातून राहील तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी राहील. सार्वत्रिक असा पाऊस हा नाही. तशीच परिस्थिती सं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, कोकण विभाग आणि मुंबई विभाग या भागातून सुद्धा थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागातून सुद्धा आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण शक्यता थोडीफार कमी आहे. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठीच कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर या भागातून पावसाचा अंदाज राहील. उर्वरित विदर्भात एकाच दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज आहे, तो पाऊस पण थोड्या क्षेत्रासाठीच राहील. सार्वत्रिक विशेष पावसाचा अंदाज विदर्भात आजसाठी नाही आहे.
यानंतर आजचा तालुका वाईज सहा जूनचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोणत्या तालुक्यातून पावसाची शक्यता जास्त राहील तर खटाव, फलटण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, यानंतर सातारा, बारामती, इंदापूर, सासवड, दौंड, पुणे सिटी, शिरूर, याच्यानंतर श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी हा जो पट्टा आहे. तसेच छत्रपती सं संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर शिरपूर, सिंदखेड, धुळे, साक्री, धुळे जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील या तालुक्यातून. यानंतर शहादा, ताळोडे, याच्यानंतर नंदुरबार हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नाशिक जिल्ह्यात मालेगाव, नंदगाव, येवला, चांदवड, याच्यानंतर सटाणा, कळवण, सुरगणा हे जे तालुके आहेत व राहिलेले तालुके असतील या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, चंदगड, याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, राजापूर, शाहूवाडी, याच्यानंतर पाटण, चिपळूण, खेड, यानंतर पोलादपूर, महाड, रोहा, माणगाव, यानंतर दापोली, सुधागड, पेण, खालापूर, पनवेल, कर्जत या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हे जे तालुके आहेत या तालुक्यातून आज पावसाची शक्यता जास्त राहील. उर्वरित आपण मागाशी जिल्हावाईज जो हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहीलच. तर हा झाला आजचा सहा जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील सात जून रोजी, तर उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगर हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा उद्यासाठी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस उद्यासाठी सुद्धा नसेल. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. यानंतर कोल्हापूरचे पु पश्चिम भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तशीच परिस्थिती लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत तशीच परिस्थिती राहील. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सात जूनसाठी राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तरच पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी सात जूनसाठी विदर्भात नाही आहे.
यानंतर आठ जूनला काय परिस्थिती राहील? तर आठ जूनला विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक असा नाही आहे. आठ जूनला थोडीफार पावसाची शक्यता विदर्भात दिसत आहे. यानंतर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, बीड, परभणी, जालना हा जो सर्व पट्टा आहे या भागातून उत्तरेकडून पश्चिम दिशेने ढग वाहतील आणि थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आठ जून रोजी या सर्व पट्ट्यातून दिसत आहे. वळीव स्वरूपाचा पाऊस असेल, सार्वत्रिक असा पाऊस नसेल. जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आठ जून रोजी दिसत आहे. तर हा झाला आपला सहा जून, सात जून आणि आठ जून या तीन दिवसाचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, रायगड तसेच भंडारा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच ग्रीन अलर्ट कोणत्या जिल्ह्यातून आहे? तर ना नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, याच्यानंतर मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तर हा झाला सहा जून, सात जून आणि आठ जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.